पवनगावच्या सर्व शेतकरी बांधवांना मी चक्रधर भगतकडून आपला सर्वांना नमस्कार. इथे आपण पीतगंधा म्हणजे लिक्विड सल्फर याची तयारी पूर्ण केलेली आहे. याच्याबद्दल सविस्तर चर्चा, मार्गदर्शन आपलं झालेलं आहे. आता प्रत्यक्ष कृती आपण करत आहोत. आमच्यासोबत ब्रह्मानंदजी पांगुळ हे आपले व्हॉलेंटियरचं काम करणार आहेत. त्यांच्यासोबत आहेत नामदेवरावजी तेजने आणि आपण सगळे ही प्रक्रिया होताना बघणार आहोत. या प्रक्रियेमध्ये जसं तुम्हाला मार्गदर्शन केलं तर याचे अगणित फायदे आहे. सेंद्रिय घटकामध्ये मोडणारा हा घटक संपूर्ण कीड, रोगराई आणि पोषण या संदर्भातला पदार्थ आपण इथे तयार करत आहोत. तर ते क्रमवारीनुसार ज्या पद्धतीनं आपण हे सल्फर पावडर घेतलेला आहे, सोडियम हायड्रॉक्साईड घेतलेला आहे, गेरू घेतलेला आहे, फिलाईट म्हणजे दगडाचा चूर्ण घेतलेला आहे आणि सेंधा नमक हे पदार्थ घेतलेले आहे. एकंदर आपण 16.5 लिटर पाणी इथे घेतलेलं आहे. त्यापैकीच आपण 10 लिटर सुरुवातीला टाकणार आहोत आणि ही प्रक्रिया आता या पद्धतीनं पूर्ण करायची आहे, ते तुम्ही बघत आहात. तर भाऊ, हे तुम्ही पटापट घ्या आता एक एक वस्तू.
कोणतं होय ते? Sodium hydroxide.
Sulphur.
Sulphur.
होतं.
हे काय?
नाही.
गंधक म्हणजे
त्याच्यावर
हे तो आहे ना ते. आता त्याला काय नाही, एक राईट कर.
एक
ह्या गंधक पावडर.
एक नंबर.
म्हणून तर हे होय एक नंबर. हे बघ गंधक.
अरे हो. दुसरं काय घेतलं का?
तेच, तेच.
याची गॅस कोणाही नाकामध्ये घेऊ नका.
सोडियम आहे का?
अरे हो का?
दोन. अरे नाही, मगाशीच दिलं.
तुम्ही आता ते पहा नका, ते इकडे पहा. बरोबर.
खाली वर.
आज ते त्यात
आराम.
आराम.
उडलं नाही पाहिजे. हो. जाऊ दे.
बापू, ते आता
तुम्ही काय सगळ्यांनी जवळ येऊन बघा, कलर बघा आणि याचं तापमान बघा. ते बकेट बाजूला जाऊ द्या.
बकेट बाजूला.
हां, कलर बघा, फिरवा तुम्ही, तुम्ही फिरवा, तुम्ही फिरवायचं काम घ्या.
घेर थोडा मोठा करा.
फिरवा, जोरान फिरवा पटापट.
का बोलतो?
फिरवा. तुम्ही तापमान पहा ग्रामाचं.
नाही तर मजबूत आहे, काही गरम नाही.
फिरवा तुम्ही जोरान फिरवा, पूर्ण मिक्स करा.
माझ्या उडू नको तू फक्त.
प्रक्रिया बघा.
याच्यात वरचं पाणी नको टाकू गरम चालू.
आला ना का गरम त्याले चांगलं दाखवून ठेवतो का?
हं?
गरम आहे.
हं?
आता येऊन राहिला गरम.
वाफ येऊन राहिली वर तर माझ्या हाताला गरम वाफ लागत
हो, गरम बाप नाही ड्रमा
वर पकडा त्यांना, गरम लागते. गेंगानच नाही होणार पूर्ण,
द्या.
वरचा पाणी वरचा पाणी नको टाकू.
मुगाची गाडी घुमवा लागतं.
चांगलं चपाट तिखट काही करू
होतील ना प्लास्टिक पाहिजे.
नाही, प्लास्टिक पाणी
पॅक नाही पाहिजे ना? पॅक पाहिजे.
कलरमध्ये फरक काय पडत चालला पाहून घ्या सर.
चालते पॅक
आता कोणीच नको पहा.
हा, आता नको पाहू.
आता त्या भानगडीत पाहायच्या पोडा नका बरं.
नाही तर आता दिसलं ना.
आता आला वेग.
त्याला वेळ.
तापमानातला बदल पहा. ड्रामले हात लावला खालतून
फुटणार की नाही ना?
नाही जड आहे. हा.
फुटला असता वरून पॅक असतं तर गॅस जाते वरून.
वरून घेतो.
घ्या.
थोडं थोडं हातात ते आम्ही बारूद दिले नाही का, दोन पदार्थ आणून मग ते बंदूक केली होती, एक वाकडी पुंगळी बसवली आणि नळी होती आणि एक सळाक होती.
फिरवा फिरवा.
बरोबर.
तिकडून मारलं का जे सूर्यकुंड आहे ना आपला, त्यावेळेस त्रासून गेलो.
हां हां.
मग त्याचे प्रयोग केले होते आम्ही, पुड्या बांधले, एक एक पुढे ठेवले का लावून
याच्यात जर फॉस्फरिक ऍसिड टाकलं ना थोडंसं अलग घेऊ.
होते का
खालतून तापमान पहा आता.
तरी पण हे बाहेर
खालतून तापमान पहा.
म्हणजे याचा अर्थ हा आहे का पिकाला एकदम दूध देण्यात मजा नाही, पण कोवळं झाड राहते. आम्ही तर तुम्ही म्हणला का 100 मला लागतो.
कोणाला सांगा नका, कोणाला
बरोबर पिल्ला होता पण लास्टे ना का ते लास्टे
<laughs>
काय नाही.
काय लास्टे
आयुष्यभर अंगात धुवाचं काम नाही याच्यात पाय टाकला.
हा पाय जवळ बुवा.
नाही जवळ साफ होते.
हा नाही, तू मला करून पाय दाखव ना.
साफ.
120च्या पुढे 140 पर्यंत तापमान फुटते.
रजिस्टर भरलं तुम्ही काम दूर लागले जी.
140 कायले म्हणते.
हळू हळू घ्या. हां, बोलू नाही पाहिजे.
हळूहळू घे.
बरं झालं मोठा ड्रम घेतला आपण.
तोंडावर यायचं
लहान ड्रम मध्ये अंगावर
लहान
प्रयत्न नाही.
उडलं असतं.
म्हणजे नाही जमत.
नाही, तो तडकत होता.
नाही, तो तर तडकला आता, पण हे ह्यात हे आहे ना, उंच म्हणतो, उंच असल्यामुळे उडत नाही.
हो, लहान वाला नामदेवराव प्रासांत सांगा.
आजूबाजूचा भीतीचाही पाडून घ्या हा, त्याच्यावर का नाही नाही.
किती 5 तास फिरवत राहा लागेल ना? 5 तास फिरवत राहा लागेल ना? तुम्ही रजिस्टर भरलं काऊन मागे धरले म्हणून.
आतमध्ये जाते का महाराज?
कलर घेऊन घेत आहे.
अरे मोबाईल पडला तर मोबाईल पडायची.
बापा कशी
त्याचे द्रावण तयार.
आली का उकळी? आली का उकळी?
हा?
आली का येऊन गेली?
त्याला ज्या वेळेस समजा ते बाहेरून गरम आलं, ते समजा किती गरम होणार आतमध्ये. तेव्हा ड्रम समजा गरम आला.
हो, ते खतखत होतं.
बेसन वरल्यावर जसे फोडं फोड येते तसे आले आता.
असंच उकडलं असं ना. आता ते तिथं आपण पाहिलं नाही जवळ जाऊन.
हम्म, हम्म.
हे असं उकळीच येते ना
हम्म. मग जे जे गरजेचं नाही ते कट करता मग.
नाही, आता हे जे माहितीच आहे हे तर सगळं ठेवायला.
हो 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 तुमचं अजून चालूच आहे का?
हो.
स्टॉप नाही केलं, बंद करा त्यांना.
हम्म?
ते तेव्हाच येते.
नाही नाही, आपल्याला काय, आपल्याला जेवढा वेळ पाहिजे तेवढे जास्त आहे.
मग कट करता का? हो नाही. अरे हो, हे
आता ड्रामची पहा ना कशी झाली असेल मग याच्यापेक्षा.
बरोबर.
कमी झाली.
साऊंड की वेगळाच होता साऊंड. हा आला ना पण
चांगला गरम आला, चांगला गरम आला का?
मला ते पाठवता, नंबर दिला मी.
हो.
थंडा झाला,
म्हणजे तुम्ही तयार केल्यावर मग मी तुम्हाला हे करतो ना, थंब मी देतो ना.
रातभर थंड नाही होत. आता हे काय करा, इथे असणारे लोक एक एक लिटर घेऊन जा.
हां, झालं का?
झालं. फक्त ते 6.5 लिटर पाणी होताच मग 15 मिनिटानं आता.
हां हां. तर तोपर्यंत आपण फोटो काढून घेऊ चर्चे.
हा, ठीक आहे.
आहे का हे काढले का असे बेड मारले बेड?
काय ते?
कशाचे?
बेड वगैरे आहे का तिकडे?
हळदीचे बेळ ना, हळदीचे.
सर्वच आहे.
हां, मग जमलं, चला.